होय होय होय, टाकल्या, होय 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 होय, टाकल्या टाकल्या टाकल्या. मला बघून पळतंय हे. काय सांगते, काय सांगते, काय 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 काय? ए, तिला खायला दे काहीतरी. पूजा खायला मागते. घे बाळा, घे. चपातीच्या तुकड्यावर मांजरावानी नादी लावते तुला मम्मी. मांजर आहे का तू? बोक आहे का? टाकले तिकडं मांजर येतं वय. बर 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 बर, ठीक आहे. इकडं येतं वय मांजर. आजी कुठे? आजी, आजी कुठे? मग मी आजीकडे चाललो. हा, थांब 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 जरा. काय केलंय? भेंडी. काय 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 येतो ती मला हाक मारून नेते तिकडं. काय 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 का पिवड्या, काय आहे तिकडं? मांजर आहे का? चाललो मी आजीकडं. हक आहे आयो, कुठे गेले? काय करते या? आज 10 दिवस झालं तू नाही इथं. कुठे गेली का आया? कुठे आहे?
तुझं दार नीट करते.
काय दार नीट करते का? ही उचकाटले ती वय. म्हणलं 10 दिवस झालं तू नाही इथं.
हा, मग काय झालं?
कुठं काय झालं?
मग झालं काय सांग.
काय झालं म्हणजे बायको मला उपाशी मारते.
मग आता तुझी बायको तुला कळत नाही काय? दापायचं पोटाला, पोटाला खायचं. आई उद्या मेल्या मग काय करायचं?
काय?
आई उद्या मेल्यावर?
लगी लागली मारायला. अगं अजून तर जवान आहे तू.
तसं काय सांगावं?
अजून
आज जेवण आणि म्हातारं तरणं आता का आला का काय कुठं?
आटक बिटक येतोय. अजून तुला जगायचंय 5-50 वर्ष. 5-50 बस की.
आता 50 वर्ष झाले मला.
अजून 50 बस की. पहिली माणसं 100 वर्ष जगायची. आता तुझ्या आईच बघ 95 वयाची आहे.
आता कुठं जगते ती? पहिली माणसं जगायची, आताची माणसं सगळी हायब्रिड आहे ती.
तू पण पहिलीच आहे की.
नाही नाही, हायब्रिड माणसं आहेत आताची.
हायब्रिड म्हणजे काय का?
म्हणजे सगळी गोळ्या औषधावरची ती माणसं आताची.
हा गो हे कोण ग टाइम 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 करतंय? कोणतरी आलंय यार. अयो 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 घोडा, तू कस काय आली पिवड्या? तू आहे ओय, सगळ्या पायऱ्या चढून आली या. एका दिवशी कार्यक्रमच करशील बाई. चल, कस काय येते ग वर वर येते खाली जाते आहे.
आणि ते काय आता जाते का ते?
मग हो हिटर, हो हो हिटर.
पहिल्यापासून जाते का?
बघ हिटर इथंच ठेवलाय, कार्यक्रमच होईल.
ए हिटर बघ खाली.
सर तिकडा, हिच्यावर ध्यान ठेवत जा बाई पिवड्या. ऐ
आणि हिटर बंद करून गेला, पाणी तापलंय का तरी?
हा कोण कोण राहिला आंघोळीचा?
मी आंघोळीची, पूजा आंघोळीची या. आम्ही आंघोळी केलं का? मी मग आली आंघोळ करत, तू होता आंघोळ करत होता म्हणून मी माघारी आलो.
बरं ती बरं आहे का राधाला तिकडं?
बरे म्हणून म्हणून होते ताई, बरे म्हणले.
केलता का फोन?
रात्री गेलता की.
आता आपाचं काय उसळ काय, गेलं दवाखान्यात.
हां.
गेलं सकाळी दवाखान्यात म्हणा.
आपा काय सारखं जाते दवाखान्यात ते, पायाचं काय दाखवते सारखं, पायाला चिरा पाले त्या रक्त निघलं कुठं.
पायाचं ते काय मग सारखं दवाखान्याला पैसे देतोय मी, एकदा जावं म्हणतोय, काहीतरी असेल ते उपचार करा, पण कुठं चुटू मुटू दवाखान्यात जातात, परत माघारी येतात काय.
मग तूच का नाही ना, तूच नाही की दवाखान्यात?
सांगितले की आज जायला तिकडं स्किन स्पेशलिस्ट. काय काय ग हा?
दुर्गाला बरं नव्हतं, मामाला बरं नव्हतं, प्रियंकाला बरं नव्हतं, सगळी सगळी जाम पडली होती.
ती सगळी सोडून ये तिकडं जिंतीला, नाही तर इथं आणून टाक.
हा.
हा.
ना जायचे ती जिंतीला. राधाला नेले परवा दिवशी.
जायचं का?
काल जायची होती पण सोमाकडं करमायला गेलता, त्याचं काय काम काम होतं.
हा, मी राधाला काल परवा दवाखान्यात घेऊन गेलो तिथं.
बघितलं हिरो.
सगळं व्हिडिओज बघ, फोन बिन लावू नको कधी.
कुणाला लावायचा फोन?
मला.
आणि तुला हात नाही, तुला नाही काय फोन लावायला? तुला आईचं ध्यान होतंय का?
मग तुझा अगं कामात असतंय आहे मी.
हे का? हा मग मी काय बिगर कामाची का? लेकर मला सुधरून देते ती का? तिथे गेल्या लेकरं इथं आली, लेकरं पोटाला खाय सुद्धा भेटत नाही मला.
लेकर सांभाळत बस. लेकर खाडून घेतात. ए पिवड्या, पिवड्या.
तिथे गेलं का दुर्गाव, इथं आली कृष्णा पिवडी.
होय, आजीला खाऊन देत नाही काय काय माकडा.
10 10 वाजले तर आंघोळीचं पाणी नाही, 10 वाजले चहाचं पाणी नाही, 10 वाजले तर अजून जेवायचं नाही.
चल चल, तुला चहाचं पाणी येतं, तू चल.
आंघोळच केली नाही तर कुठं पासून.
चल, तुझ्या देखता पूजाला दम टाकतो, चल.
नाही, नको मला.
नाही, चल की, चल, ते तुझ्या देखता दम टाकतो. मग तर आजपासून आयाला भाकरीवर बसवत जा बरं. आ हा,
भाकरीवर आणि तुझ्या पूजाला काय हे हजमत करायला होतो का?
हजामत हजामत नाही, ते गॅसवर बसते. तो तो पोरगी लागली रडायला लगेच. घ्या ओ, कसलं वाकड तोंड करते, घे घे तिला.
आणि तुला काय उतराय पाहिलं का काय? हा?
ते पायाने नाही उतरत, कशाने उतरते विचार तिला. ए पूजा, अग मी काय म्हणतो या, अरे काय लाईटला असायचं कस करते चकमक चकमक. गेलं का काय बोल आला कस बटन खराब झाली, जिंदगी खराब झाली आहे.
नाही त्याला हाली ना. हा.
हो, हिला दम टाकला ती मग लगेच मध्ये थांबा, आत्याबाईसाठी गरम दूध आणि चपाती देते.
एवढं माझ्या काळजीची का?
हा, तुझ्या काळजी काय काढून ठेवले. एक दुधाला साय आली बघ, किती भारी साय आली एक मस्त पैकी दूध भेंडी मस्त खा.
किती सून माझी भारी बघ. अजून आंघोळ करायची नाही का, केली नाही तो सासूला भेंडीन भाकरन दुधन चपातीन म्हणल्यावर नाही सासू अजून तगडा व्हायची.
गोटमुटीत हा.
मोठी बसले जागा उठायला आली नाही पाहिजे, उठलेली जागा बसायला आली नाही पाहिजे.
हो, तुझ्यासाठी बघ रातचं कालवण तिने परतून ठेवलं या, गरम करून ठेवलं.
गरम करून ठेवलंय, भाकरी दाखव की. ते काय तिथं टोपल्यात भाकरी दे.
हे काय ते शिळ तुकडं, हे जर आपण तुकडं करू कुरुम कुरुम. हा हा, आणि हे ताजं ताजं घे खाऊन चल.
हा, खायला. आणि तिला घाल खायला, आपण खाऊ शिळ.
का
तिला तिला नाही करू मग.
तिला काय WWE मध्ये लावायचे कुस्ती खेळाय.
नाही, तिला दे की ताजं ताजं काय, आपण खाऊ शिळ पाक राहिलेलं रातचं सकाळचं.
पोरग कसे बघते काय ग पिवड्या, पिवड्या एकदा बोल कॅमेऱ्यात बोल आमच्या.
हं.
पिवड्या जा तिकडं बाई, हो तिकडं. तुझा काय भरोसाच नाही काय. आमचा कॅमेरा आला की तिकडं तोंड करते. ए टाकली या.
ए इकडे बघ की, ए डबरे इकडे बघ की.
केसच खाऊन टाकेन तुझी.
हाय ते म्हणून मला केस खायला पण पप्पाला माझी केस विकून टाकली की.
दातच काढेल तुझं. अयो, हिची केस टाकली का नाही पाण्यात?
काय म्हणते?
नाही टाकली, कुठं जाताना टाकू? हा.
येतानीच काय झालं टाकायला?
अगं जिंतीला चार चार वेळा जातोय आपण, तुला नदीत देता येत नाही का टाकून? आहे का नाही पिवड्या? इतकं दिवस ठेवायचे नसते. काय ध्यान कुठं असतं का तुझं?
पाणी इथं तिथं आसपास कुठं नाही काय जाताना दिसतं पाणी टाकून.
हा, जाताना जाताना टाकून द्यायची केस बाळा आपल्याला, आहे की नाही?
हा, पाण्यात द्यायचे टाकून.
हा, काय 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 काय?
पाण्यात टाकायचे रे केस, जावा असं जावा केस पाण्यात टाकते ते.
बर बर, ठीक आहे. ए पिवड्या.
होय.
बाय कर हा.
मी सकाळ 10 दिवस झालं इथं नाही सोमगर आहे, मग तुला काय परत बरं वाटतंय का?
मला काय फरक?
आई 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 आहे चांगली का?
अग आहे पोटाला बघ, बघ इथं टी शर्ट मला आता फिट होत होता, आता असं वाटतंय दोन पांडव बसते ह्याच्यात. ह्याच्या इकडं कृष्ण, इकडं पिवडी.
हा. मग तुला कमी पडलं काय?
कमी पडलं ही जर.
आई कमी पडली का खाणं कमी पडलं?
खाणं कमी पडलं. 2-2 वाजता जेवायची ती सकाळचं हे.
मग तुझं काम आहे लवकर उठवायची तिला.
लवकर आता कसलं उठू तिला? दांडके टाकू का? ऊस काढून ठेवला तो तिकडं.
खायला.
खायला नाही, हाणायला.
म्हणलं का खायला ठेवलं?
नाही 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 नाही, हे काय शिकली का नाही म्हणत काय नाही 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 नाही.
बाजार जपा हा.
नाही नाही, अं, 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 अशी करते.
जपा जपा हा.
कशी करते पिवड्या?
बाजार जपा.
अं, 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 अं,
ला, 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 ला करते है का नाही?
ए वाढे लवकर मला जेवाय, आईला जेवायला वाढ. बस गाय जेवाय, बस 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 बस.
तू खा दे, तो खाल्लं माझं पोट भरतंय.
हो हो हो.